नमस्कार, मी डॉक्टर कुणाल पाटील, संजीवनी रुमॅटॉलॉजी क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपल्याला संधिवाताच्या आजाराविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संधिवाताच्या ॲलोपॅथिक उपचाराविषयी आणि संधिवाताच्या नवीन उपचार पद्धतीविषयी. तर संधिवाताची ॲलोपॅथिक उपचार पद्धती काय असते? बऱ्याच लोकांना संधिवाताच्या ॲलोपॅथिक उपचाराविषयी खूप सारे गैरसमज आहेत. सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे संधिवाताचे ॲलोपॅथिक उपचार घेतले म्हणजे लोकांची किडनी खराब होते आणि दुसरा म्हणजे संधिवाताच्या ॲलोपॅथिक उपचारामध्ये फक्त स्टिरॉइड्सचाच समावेश होतो. तर हे समज पूर्णपणे चुकीचे आहेत. संधिवाताचे जे ॲलोपॅथिक उपचार होतात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी औषधं असतात ती आजार कमी करणारी औषधं असतात, ज्याला आम्ही डिसीज मॉडिफाईंग एजंट असे म्हणतो. ही जी औषधं असतात, ही औषधांमुळे रुग्णांची जी भरकटलेली रोगप्रतिकारक क्षमता असते त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यास मदत होते. यामध्ये मिथोट्रेक्सेट, हायड्रॉक्सिक्लोरोक्विन, सल्फासॅलाझिन, लेफ्लुनोमाइड, इगुरातिमोड यासारख्या औषधांचा समावेश होतो. या औषधा उपचारांमुळे सर्वसामान्यपणे जी दुष्परिणाम दिसतात, केस गळणे, पित्त होणे, उलटी होणे यासारखे सामान्य दुष्परिणाम दिसतात. हे दुष्परिणाम देखील आपण डोस ॲडजस्ट करून किंवा इतर गोळ्या चेंज करून कमी करू शकतो. इतर जे किडनीवर परिणाम असणारे किंवा लिव्हरवर परिणाम होऊ शकतो त्यासाठी डॉक्टर किंवा आपले संधिवात तज्ज्ञ दर तीन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी वेळोवेळी या रक्त तपासण्या करतच असतात. त्यामुळं या गोळ्यांमुळे होणारे दुष्परिणाम हे कमी करतात किंवा टाळता येतात. दुसरा एक मोठा गैरसमज म्हणजे संधिवातामध्ये वापरली जाणारी स्टिरॉइड्स विषयी. स्टिरॉइड्स हे प्रत्येकाच्या शरीरात निसर्गरित्या हे तयारच होत असतं. स्टिरॉइड जर योग्य प्रमाणात योग्य कालावधीसाठी जर वापरलं तर सांध्यांची सूज लवकर कमी होण्यास मदत होते. त्यामुळे कुर्च्याचा जो ऱ्हास होतो संधिवातामध्ये तो थांबण्यास मदत होतो. संधिवाताचे सर्वोच्च संघटने देखील स्टिरॉइड्स केव्हा वापरावेत आणि किती वा- कालावधीसाठी वापरावेत याची मार्गदर्शक तत्व ही संधिवात तज्ज्ञांना किंवा रुमॅटॉलॉजिस्टने दिलेली आहेत. जरी या औषध उपचारांमुळे कोणते दुष्परिणाम झाले तरी ती औषधे थांबवून किंवा डोस कमी करून त्या दुष्परिणामावर आपल्याला नियंत्रण मिळवता येतं. शेवटी जिथं परिणाम करता आहे तिथं दुष्परिणामावरती शक्यता असते. गाडी चालवल्यामुळे ॲक्सिडेंट होतो म्हणून कोणी गाडी चालवायचं बंद करत नाही किंवा बैलगाडी चालवायचं सुरुवात करत नाही. त्यामुळं संधिवाताच्या ॲलोपॅथिक उपचारांमुळे रुग्णांना खूप लवकर बरंच होण्यास मदत होते. आता आपण जाणून घेऊया संधिवाताच्या नवीन उपचाराविषयी. संधिवाताचे नवीन उपचार म्हणजे जैविक औषधं होय. एकोणीसशे नव्याण्णव साली आलेल्या जैविक औषधांनी संधिवाताच्या उपचारामध्ये एक क्रांती आणली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर जैविक औषधं आणि सामान्य औषधांमधला फरक काय? यापूर्वी पण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे संधिवाताचे आजार हे आपल्या प्रतिकारक शक्तीशी निगडीत आजार असतात. सामान्यपणे वापरली जाणारी औषधं ही प्रतिकारक शक्ती कमी करत असल्यामुळं बऱ्याच वेळा जंतुसंसर्गाचा धोका जास्त असतो. जैविक औषधाचा परिणाम ही फक्त आजार निर्माण करणाऱ्या पेशींवरच होतो, त्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता कमी व्हायची शक्यता खूप कमी असते. ही औषधे तुम्हाला इंजेक्शनद्वारेच घ्यावी लागतात, त्यामुळे बऱ्याच वेळा रुग्णाला एखाद्या दिवसासाठी ॲडमिट व्हायची शक्यता असते. ॲडोलिमॅब, रिटुक्झिमॅब, इन्फ्लिक्झिमॅब, इथानसेप्ट ही या औषधांची नावे होय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलो संधिवाताची अॅलोपॅथिक उपचार पद्धती, त्यामध्ये स्टिरॉइड्स ही औषधे कशी काम करतात, दुष्परिणाम झाला तर काय करू शकतो, तसेच रुग्णांना संजीवनी देणारी नवीन उपचार पद्धती काय, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं. जर या आपल्याला याविषयी काही शंका असल्यास किंवा इतर काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता आणि आम्हाला विचारू शकता. आम्ही या प्रश्नाची उत्तरं देण्याचं नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.